पूर्ण शिक्षण, चांगल्या प्रकारचं ज्ञान मिळवणं हा हेतू डोळ्यासमोर ठेवून आपण सगळे विद्यार्थी त्या ठिकाणी शिक्षण घेत असता. कोणाचा दहावीमध्ये बारावीमध्ये नंबर येतो, नंतरच्या काळामध्ये आपण मोठ्या कॉलेजमध्ये त्या ठिकाणी ॲडमिशन घेता, इंजिनिअरिंग असेल, फार्मसी असेल, मेडिकल असेल, आणि तिथं पण आपण एक चांगल्या प्रकारचं कौतुकास्पद काम त्या ठिकाणी आपण सगळे विद्यार्थी करत असता. तशाच प्रकारचं काम वैष्णवी कोलते या विद्यार्थिनीने केलं, म्हणूनच पवार चॅरिटेबल ट्रस्ट यांच्याकडून तिला पंचवीस हजार रुपयाचं त्या ठिकाणी स्कॉलरशिप ही मंजूर करण्यात आलेली आहे. या कार्यक्रमाच्या निमित्तानं आजच्या कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान सन्माननीय कानगावचे माजी सरपंच नारायण नाना फडके यांनी स्वीकारावं, त्यांचं या ठिकाणी मी विद्यालयाच्या वतीनं मनापासून स्वागत करतो. त्याचप्रमाणे कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष सन्माननीय शिवाजी भदरगे, त्यानंतर सामाजिक कार्यकर्ते भाऊसाहेब फडके, शाळेचे माजी विद्यार्थी आणि वैद्यकीय क्षेत्रामध्ये चांगल्या प्रकारचं काम करणारे डॉक्टर बापूराव फडके, त्याचप्रमाणे डॉक्टर भारती फडके, देवा महाराज सूर्यवंशी, त्याचप्रमाणे दत्तात्रय काका फडके, संभाजी तात्या फडके, राहुल फडके, शाळा व्यवस्थापन समितीचे उपाध्यक्ष संदीपजी चौधरी, सामाजिक कार्यकर्ते बबन फडके, त्याचप्रमाणे संजय फडके, शाळा व्यवस्थापन समितीचे माजी अध्यक्ष सन्माननीय गवडे साहेब, उपस्थित आपल्या सर्वांचंच या ठिकाणी मी विद्यालयाच्या वतीनं मनापासून स्वागत करतो. आणि या ठिकाणी या कार्यक्रमाचं रूपरेषा किंवा कार्यक्रमाबद्दलची माहिती विद्यार्थ्यांना देण्यासाठी मी संभाजी तात्या फडके यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी थोडंसं मार्गदर्शन करावं.
धन्यवाद सर. आज या ठिकाणी आपल्या शाळेची माजी विद्यार्थिनी कुमारी वैष्णवी रोहिदास कोलते हिला आपल्या लोकसभेच्या खा लोकप्रिय खासदार संसदरत्न सुप्रियाताई सुळे यांच्या पवार चॅरिटेबल ट्रस्ट पुणे या ठिकाणी या ट्रस्टमधून या त्या विद्यार्थिनीने ट्रस्टकडे आपल्या उच्च शिक्षणासाठी शिष्यवृत्ती मिळावी यासाठी अर्ज दाखल केलेला होता. यामध्ये हे ट्रस्ट हुशार आणि गुणवंत गरजू विद्यार्थ्यांसाठी या अशा स्वरूपाची शिष्यवृत्ती देत असते. त्यामध्ये या आपल्या कुमारी वैष्णवी रोहिदास कोलते हिची निवड झालेली आहे. तिला पवार चॅरिटेबल ट्रस्ट मार्फत रक्कम रुपये पंचवीस हजाराचा धनादेश या चॅरिटेबल ट्रस्टकडून मिळालेला आहे. या कामी आमचे या दौंड तालुक्यात अशा सर्वच ठिकाणी सर्व महाविद्यालयामध्ये गरजू विद्यार्थ्यांना या ट्रस्टकडून मदत केली जाते, शिष्यवृत्ती दिली जाते. या कामामध्ये ज्यावेळेस आपल्या गावातील वैष्णवीचा अर्ज पाहिल्यानंतर या ठिकाणी आपले कार्य म्हणजे जिल्ह्याचे कार्याध्यक्ष अध्यक्ष आणि राष्ट्रवादी पक्षाचे युवक आणि जिल्हा संघटक भाऊसाहेब फडके असतील, त्याचप्रमाणे डॉक्टर सेलचे अध्यक्ष बापूराव फडके असतील, यांनी हा प्रयत्न करून या वैष्णवीला म्हणजे हा शिष्यवृत्ती आणि तिचा चेक आणण्याकामी यांनी भरपूर असं सहकार्य केले आहे. या दोघांच्या मदतीतून हा शिष्यवृत्तीचा चेक आज या वैष्णवीला रक्कम रुपये पंचवीस हजार मिळाला.